मित्रांनो नमस्कार. आज आपण एक महत्वाचा गुंतवणुकीचा टॉपिक पाहणार आहोत. NFO हा शब्द अनेकांना नवा वाटू शकतो, पण NFO म्हणजेच न्यू फंड ऑफर म्हणजे एक महत्वाची गुंतवणूक संधी. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया NFO म्हणजे काय, ते कसं काम करतं आणि त्याचे फायदे काय आहेत. तर NFO म्हणजे न्यू फंड ऑफर, जो एक नवीन म्युच्युअल फंड ऑफर असतो, जो एखाद्या असेट मॅनेजमेंट कंपनी म्हणजेच AMS द्वारे लॉन्च केला जातो. यामध्ये एक नवीन फंड किंवा म्युच्युअल फंड पॅकेज लॉन्च केला जातो आणि गुंतवणूकदारांना ते खरेदी करण्याची संधी मिळते. आता NFOचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे नवीन फंड किंवा योजना बाजारात आणण्यासाठी नवीन गुंतवणूकदारांची भरती करणं, त्याचबरोबर म्युच्युअल फंड कंपन्यांना त्यांची लागवडीची रक्कम जमा करण्यासाठी संधी मिळवून देणं, हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे. आता हे NFO कसं काम करतं? तर NFOच्या माध्यमातून AMC म्हणजेच असेट मॅनेजमेंट कंपनीज ज्या आहेत ते एक नवीन म्युच्युअल फंड बाजारात आणते. तुम्ही जर NFO मध्ये गुंतवणूक केली तर तुम्हाला तो नवीन फंड किमतीत खरेदी करता येतो. या फंडाचा मूल्य म्हणजे NAV, net asset value जे साधारणतः 10 इतके असते. NFO ची प्रक्रिया पाहायला गेलं तर NFO launch होतो, AMC हा नवा फंड ते लॉन्च करते. त्यानंतर गुंतवणूकदार त्यात गुंतवणूक करतात, तुमच्याकडून पैसे घेऊन AMC फंडच्या योजनेला लागवडीसाठी सुरुवात करतो. त्यानंतर फंडाची शेवटची किंमत म्हणजेच NAV निर्धारित होते. एक वेळेस NFO संपल्यावर त्या फंडाची बाजारात असलेल्या NAV मूल्यावर आधारित गुंतवणूकदारांसाठी तो मिळवला जातो. आता NFO चे फायदे पाहायला गेलं तर सस्त्या किमतीत खरेदी, म्हणजे NFO launch करताना नवीन गुंतवणूकदारांना एक खास सस्त्या किमतीला साधारणतः 10 शेअर्स मिळवण्याची संधी असते. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे दीर्घकालीन गुंतवणूक. NFO मध्ये गुंतवणूक करताना तुम्ही दीर्घकालीन फायदा मिळवण्याच्या दृष्टीने विचार करू शकता. त्यानंतर नवी संधी देखील येते. हे नवीन फंड किंवा योजनांची संधी आपल्याला चांगल्या परताव्याचा अवसर प्रदान करू शकते. आणि नवीन फंड पर्याय, जर तुम्हाला नवीन गुंतवणूक पर्याय हवे असतील तर NFO तुम्हाला ते उपलब्ध करून देतं. आता NFO चे तोटे पाहायला गेलं तर निश्चित परतावा इथं नाहीये. NFO मध्ये गुंतवणूक करताना तुम्हाला निश्चित परतावा मिळेल याची कुठलीही हमी नसते. त्यानंतर काही वेळेस नवीन फंड तयार होताना त्याची मागणी कमी असू शकते आणि त्यामुळे अल्पकालीन जोखीम देखील होऊ शकते. त्यानंतर नवीन फंड ओपनिंगची माहिती कमी, म्हणजे प्रत्येक NFO ची संपूर्ण माहिती उपलब्ध नसते आणि फंड व्यवस्थापकांच्या योजना आणि धोरण नीट समजून घेतल्या जात नाहीत. आता या NFO निवडताना काय विचार करावा? तर फंड मॅनेजर आणि AMC चे ट्रॅक रेकॉर्ड पाहायचं, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या AMC आणि फंड मॅनेजरचं कार्य आणि त्यांचं यश याचा विचार करायचा. त्यानंतर गुंतवणुकीचा उद्दिष्ट बघायचं, म्हणजे तुम्ही दीर्घकालीन नफा किंवा कमी जोखीम तुम्हाला हवी आहे का ते ठरवा. त्यानंतर फंडाची ध्येय धोरण काय किंवा आणि गुंतवणूक वर्ग, म्हणजे NFO चा उद्देश आणि त्यामध्ये गुंतवणूक केलेले स्टॉक्स किंवा असेट्स काय आहेत ते तपासा. तर मित्रांनो, NFO म्हणजेच न्यू फंड ऑफर एक नवीन म्युच्युअल फंड आहे, ज्यामध्ये स्वस्त्या किमतीत शेअर्स मिळण्याची संधी इथं असते. तुम्ही नवीन फंड योजना सुरू करत असताना त्याचे फायदे आणि तोटे नीट समजून घ्या आणि मगच गुंतवणूक करा. तुमच्या गुंतवणूक उद्दिष्टावर NFO निवडणं एक चांगला पर्याय असू शकतो. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तर पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.